नमस्कार, मी प्रणव ढमाले, मनसे सोशलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. चौदा जून रोजी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष raj thackeray यांचा जन्मदिन महाराष्ट्रभरात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. Raj Thackerayंच्या वाढदिवसानिमित्त राज्यभरात विविध ठिकाणी रक्तदान शिबिरं आयोजित करण्यात आली. त्याचाच आढावा आपण या व्हिडिओमधून घेणार आहोत. मनसे अध्यक्ष raj thackeray यांच्या वाढदिवसानिमित्त मुंबई पश्चिम रेल्वेच्या वतीनं रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. रेल्वेच्या महालक्ष्मी कारखाना येथे या रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. मनसे अध्यक्ष raj thackeray यांच्या वाढदिवसानिमित्त मालाड विधानसभा मनसेच्या वतीनं रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. मनसे मध्यवर्ती कार्यालयात या शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. raj thackeray यांच्या वाढदिवशी वांद्रे पश्चिम विधानसभा मनसेच्या वतीनं भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. बी पी ई विद्यालय बाजार रोड येथे या शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. मनसे अध्यक्ष raj thackeray यांच्या वाढदिवसानिमित्त मनसे वांद्रे पूर्व विधानसभेच्या वतीनं महारक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. कलावती आई मंदिर या ठिकाणी या रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. मुलुंड विधानसभा मनसेच्या वतीनं मनसे अध्यक्ष raj thackeray यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. मुलुंड पश्चिम रेल्वे स्थानकाबाहेर या शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. मनसे रस्ते आस्थापना विभागाच्या वतीनं भांडूप येथे रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. मनसे अध्यक्ष raj thackeray यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. maharashtra navnirman sena Chandivali विधानसभेच्या वतीनं मनसे अध्यक्ष raj thackeray यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. नवजीवन मित्रमंडळ सुंदरबाग या ठिकाणी या शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. maharashtra navnirman sena Versova विधानसभेच्या वतीनं कंद्री क्लब येथे रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. raj thackeray यांच्या वाढदिवसानिमित्त या शिबिराचं आयोजन करण्यात आलं. मनसे अध्यक्ष raj thackeray यांच्या वाढदिवसानिमित्त बदलापूर शहर मनसेच्या वतीनं रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. बदलापूर रेल्वे स्थानक फलाट क्रमांक तीन वर या शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. maharashtra navnirman sena Pune शहराच्या वतीने नेत्र तपासणी, चष्मे वाटप, रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. मनसे अध्यक्ष raj thackeray यांच्या वाढदिवसानिमित्त या शिबिराचं आयोजन गंजपेठ येथे करण्यात आलं. मनसे विक्रोळी विधानसभेच्या वतीनं मनसे अध्यक्ष raj thackeray यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. मनसे कार्यालयात रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. तसेच मनसे अंधेरी पश्चिम विधानसभेच्या वतीनेही भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. पाठारे प्रभू हॉल या ठिकाणी या शिबिराचं आयोजन करण्यात आलं. maharashtra navnirman sena Mankhurd Chhatrapati Shivaji Maharaj Nagar विधानसभेच्या वतीनं रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. श्रीराम मंदिर सभागृह या ठिकाणी या भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. मनसे अध्यक्ष raj thackeray यांच्या वाढदिवसानिमित्त राज्यातील विविध ठिकाणी अशाच पद्धतीनं रक्तदान शिबिरांचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यापैकी काही शिबिरांची माहिती आपण या व्हिडिओतून जाणून घेतली. तुम्ही तुमच्या प्रभागात मनसे अध्यक्ष raj thackeray यांचा वाढदिवस कशा पद्धतीनं साजरा केला ते आम्हाला खाली कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं आयोजित उपक्रम आणि कार्यक्रमांची माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.